नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सामान्य माणसाची किंमत ना कवडी मोल आहे. सरकार तुम्हाला गृहीतच धरत नाही. तुम्हाला कधी गृहीत धरतं? ज्या वेळेला निवडणुका असतात ना, त्यावेळेला तुम्हाला ना ते गृहीत धरतं फक्त, पण तुमची किंमत फक्त 100-500चीच होते. बाकी तुम्ही जगा मरा, आम्हाला काही घेणं देणं नाही. सरकारचं हेच कारण, हेच काम आहे. का माहीत आहे का? हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की आपली खरी जागा ही लोक कशी दाखवतात ते. फक्त मतदानापुरतं तुमचा वापर होतो, बाकी आपली यांच्या या अशा ताफ्यामुळं आपली जागा ही लोक बराबर दाखवून देखतात, दाखवून आपल्याला दाखवतात. हा व्हिडिओ बघा पहिला.
हा कॅनवॉय आणि ही अडकलेली ॲम्ब्युलन्स आणि हे सरकार किती सुंदररित्या काम करते याचं जिवंत उदाहरण. कॅनवॉयसाठी तुम्ही माणसाचा जीव धोक्यात घालून ही ॲम्ब्युलन्स इथं थांबवून ठेवलेली. सामान्य जनतेसाठी सरकार किती उपयोगाचे पावलं घेते हे तुम्ही बघू शकता.
काही घेणे देणे नाही, सामान्य माणसाशी काही घेणे देणे नाही. तुम्ही किती सिरियस असू द्या, जोपर्यंत त्यांचा VIP ताफा जोपर्यंत जात नाही, शेवटची गाडी गेल्यानंतर सुद्धा 5 ते 10 मिनिटांनी हे ट्रॅफिक सोडते. कारण आम्हाला अनुभव आहे, ज्यावेळेला आम्ही टोविंगवर काम करत होतो ना, त्यावेळेला VIPसाठी जे आम्ही ट्रॅफिक जे डायव्हर्ट करत होतो ट्रॅफिक पोलिसांच्या बरोबर, तर ह्या सर्व गोष्टीतून आम्ही गेलेलो आहे. आणि आता तर आम्ही कित्येक वेळा ना VIP ताफा जाईपर्यंत 20-20 मिनिटं थांबलेलो आहे आम्ही, फक्त VIP. आणि VVIP जर असेल तर प्रश्नच नाही, ते याच्या अगोदर 20 मिनिटं बंद करतात आणि गेल्यानंतर 10 ते 15 मिनिटं बंद करतात. तुमच्याशी काही घेणे देणे नाही. तिथे तो ॲम्ब्युलन्समध्ये सिरियस आहे, तो जिवंत आहे की मेला आहे, काही नाही. ते लोक सरळ बोलतात, आप है कोण? ट्रॅफिकवाले तुम्हाला तिथं सायकलवाला जरी मध्ये आला ना, सायकल उचलून बाजूला फेकतात. तर आपली काय अवकात आहे? सामान्याची काही अवकात नाही. तुम्ही जगला मेला, आमच्याशी काही घेणे देणे नाही. सरकारला तुमच्याशी काही घेणे देणे नाही. आणि तसे पण निवडणुकीच्या वेळेला ना ते लोक आपली किंमत ठरवतात. सगळेच मी सांगत नाही, अशी काही लोक पण आहेत ना, ते ज्याला द्यायचं त्यालाच मतं देतील. पण काही लोक आहेत ना, ते विकले पण जातात.
पण इथे तुमची ना आपल्याला जागा दाखवून देतात तिथे की आपकी जगा ये है. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.